नमस्कार. आज मी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर पोचारा आंदोलन करायला आलेलो आहे. या आंदोलनाचा विषय सगळ्या गावकऱ्यांना या ठिकाणी माहीतच आहे. आपण बघत असाल की साधारणपणे मागचे आठ पंधरा दिवस गावामध्ये पाण्याचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये या ठिकाणी पाण्याचं जे दुर्भिक्ष किंवा पाण्याचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला आहे, तर तो प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. आणि आज लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज असेल, या दिवशी सुद्धा या ठिकाणी घरी पाणी नव्हतं. ज्या वेळेला पाहुणे त्या ठिकाणी घरी आले, मुक्कामी राहिले, पण दुसऱ्या दिवशी आंघोळीला पाणी नाही, संडासला हागायला जायला पाणी नाही, आणि म्हणून हे सगळे पाहुणे त्या ठिकाणी सकाळीच आपापल्या घरी मार्गस्थ झाले. आता मला सांगा, हे सगळं जे जबाबदार आहे, या सगळ्याला जबाबदार कोण आहे? तर याचे उत्तर आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनानं त्या ठिकाणी दिली पाहिजे. माझी ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती आहे, आज मी या ठिकाणी पोचारा आंदोलन करायला या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर बसलोय. तुम्ही बघत असाल की गावामध्ये जनावरांना प्यायला पाणी नाहीये, ज्यांच्याकडे पाण्याच्या दुसऱ्या सोर्स नाहीये त्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी कोणता पर्याय त्या ठिकाणी वापरायचा, याची उत्तर मला ग्रामपंचायत प्रशासन असेल, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तालुक्याचे पंचायत समितीचे बीडीओ असतील, यांनी त्या ठिकाणी द्यायचे मला. आज तुम्ही बघत असाल की आज पोचारा मारून या ठिकाणी दिवाळी साजरी करायची वेळ ग्रामस्थांवर आलेली आहे. तुम्ही बघत असाल गावामध्ये संडासला हागायला जायला पाणी नाही, आंघोळ करायला पाणी नाही, जनावरांना पाणी प्यायचं असेल, पाजायचं असेल तर त्या ठिकाणी दुसरी दुसऱ्या ठिकाणावरून पाणी उपलब्ध करायची वेळ त्या ठिकाणी ग्रामस्थांवर आलेली आहे. गावचं राजकारण वाटेवर जेही काही असेल ते राजकारण राजकारणाच्या बाजूला ठेवून आम्हाला आमचा जो प्रश्न आहे पाण्याचा तो ग्रामपंचायतीनं तातडीनं सोडवावा अशी मला विनंती या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाला करायची आहे. तालुक्याचे बीडीओ असतील, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, त्याच्यानंतर माजी मंत्री असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आज देवगावमध्ये जो काय पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे तो पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा सोडवायचा आहे. आणि म्हणून आज हे पोचारा आंदोलन करायला मी आलेलो आहे. तुम्ही बघत असाल की एवढंच पाणी आमच्या घरी शिल्लक आहे आणि ह्या पाण्यामधून आम्ही त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करायच्या असा प्रश्न माझ्या आज समोर उभा आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतोय की ग्रामपंचायत प्रशासन, तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये ग्रामस्थांचा असा तळतळाट घेणं योग्य नाही. तुमचं राजकारण तुमचं जे काय असेल ते तुमच्या जागेवर ठेवा. तुम्ही गावामध्ये टँकर फिरवा, पण गावाचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी तातडीने सोडा अशी माझी सगळ्या ग्रामपंचायत प्रशासनासहित सगळे लोकप्रतिनिधी, बीडीओ, ग्रामसेवक सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
मी राहुल लामखडे. आज रवींद्र यांनी आणि आम्ही सर्व गावातील तरुणांनी जो पोचार आंदोलनाचा विडा उचलला आहे किंवा गावातील लोकांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटवण्यासाठी इथल्या ग्रामपंचायत प्रशासनाला जे आज आम्ही जाब विचारत आहोत त्याच्यावरती ग्रामपंचायत प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा. कारण ऐन दिवाळीमध्ये हा सर्वात मोठा सण असताना गावात आठ ते पंधरा दिवसापासून पाणी नाही, लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना पाणी नाही आणि हा वारंवार येणारा प्रश्न आहे. दर पंधरा वीस दिवसाने किंवा महिन्याने गावामध्ये असा प्रश्न निर्माण होत असतो. तर याच्यावरती प्रशासनाने परमनंट काहीतरी तोडगा काढावा. यासाठी स्थानिक जे आमदार असतील, त्यानंतर माजी मंत्री असतील, त्यानंतर बी डी ओ आणि अगदी जिल्हा प्रशासन जे आहे यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालून हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
नमस्कार, मी शंकर पावसे. आज देवगाव ग्रामपंचायत कार्यालयापुढे एक निषेध आंदोलन करत आहे. हे निषेध आंदोलन करण्यामागची भूमिका काय आहे, पार्श्वभूमी काय आहे, तर गेली आठ दिवसापासून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर असेल किंवा दिवाळी ऐन दिवाळीत सुद्धा गावात पिण्याचं पाणी न मिळणं ही फार मोठी शोकांतिका आज देवगाव ग्रामपंचायत असेल, देवगाव नागरिकांपुढे आज निर्माण झाली आहे. तर गावात दोन दोन लाईन असताना, म्हणजे ग्रामपंचायतच्या दोन पा पाईपलाईन असताना देखील हा प्रश्न निर्माण होत असेल तर यासाठी कारणीभूत कोण आहे आणि त्यासाठी जबाबदार कोण आहे आणि त्या जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर असेल, प्रशासनावर असेल, कोणती कार्यवाही तालुका पंचायतचे बी डी ओ करणार आहे याबाबत मी त्यांना जाब विचारत आहे. आणि ऐन दिवाळीत हा प्रश्न गंभीर बनला आहे. गेली अनेक दिवसापासून, गेली आठ दिवसापासून हा प्रश्न सातत्याने समोर येत आहे. त्याबाबत कुठल्याही कुठलाही सरकारी स्तरावरचे जे अधिकारी लोक आहेत त्याबाबत कुठलाही पाठपुरावा असेल, कुठलाही हालचाल करताना दिसत नाही. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि त्यामुळं आज आम्हाला ऐन दिवाळीत देखील देवगाव ग्रामपंचायत समोर येऊन हे निषेधाचं आंदोलन करावं लागत आहे. धन्यवाद.